नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. तर एक एप्रिल पासून सुरू होणार मोदी सरकारची ही स्कीम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची योजना लागू होणार आहे. तर नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक एप्रिल पासून एक महत्त्वाची योजना लागू होत आहे, जी थेट केंद्रीय कर्मचाऱ्यांवर प्रभाव टाकणार आहे. तर या योजनेचे नाव आहे युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस आहे. तर मित्रांनो, ही योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक पर्याय म्हणून सादर करण्यात आली आहे. तर गेल्या वर्षी लॉन्च झालेली ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून अधिकृतरित्या लागू होणार आहे. तर या योजनेच्या अंमलबजावणीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांना नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एस किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस यापैकी एक पर्याय निवडण्याची संधी मिळणार आहे. तर युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. जे कर्मचारी किमान पंचवीस वर्षे सेवा पूर्ण करतील त्यांना निवृत्तीपूर्वी बारा महिन्यातील त्यांच्या सरासरी बेसिक सॅलरीच्या पन्नास टक्के रकमे इतके निश्चित पेन्शन मिळणार आहे. तर पंचवीस वर्षापेक्षा कमी सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनची रक्कम त्यांच्या कार्यकाळाच्या प्रमाणात ठरवली जाणार आहे. तर या योजनेसाठी किमान सेवा कालावधी दहा वर्षे निश्चित करण्यात आला आहे. तर दहा वर्षाच्या सेवा पूर्णीनंतर निवृत्ती घेतल्यास किमान दहा हजार रुपये प्रति महिना पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. जर संबंधित कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर त्याच्या पत्नी किंवा पतीला फॅमिली पेन्शन मिळणार आहे. तर ही पेन्शन कर्मचाऱ्यांच्या मृत्यूपूर्वी मिळणाऱ्या पेन्शनच्या साठ टक्के रक्कम इतकी असणार आहे. तर एक जानेवारी दोन हजार चार नंतर सरकारी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांनाच या योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी आधीपासूनच नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एस निवडली आहे त्यांना यू पी एस मध्ये सहभागी होण्याचा पर्याय उपलब्ध असणार आहे. तर सध्या कार्यरत असलेले आणि भविष्यातील केंद्रीय सरकारी कर्मचारी या योजनेत सामील होऊ शकतात. तर एकदा निवड केल्यानंतर त्यात कोणताही बदल करता येणार नाही. तर मित्रांनो, यू पी एस अंतर्गत पेन्शनसाठी पात्र होण्यासाठी किमान दहा वर्षाची सेवा आवश्यक असणार आहे. तर एन पी एस प्रमाणे येथेही कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या दहा टक्के योगदान द्यावे लागणार आहे. तर सरकार यू पी एस साठी अठरा पॉईंट पाच टक्के योगदान करणार आहे. त्यामुळे या योजनेत एकूण योगदान अठ्ठावीस पॉईंट पाच टक्के असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.